आज मी पहिल्यांदाच बनवलेलं आहे गरमागरम असं नाचणीचं सूप आणि नुसतं नाचणीचं सूप नाही तर लेमन कोरिएंडर नाचणीचं सूप मी बनवलेलं आहे. त्यासाठी आहे ना मी सगळ्यात आधी इथे जेवढ्या घरात भाज्या होत्या त्या बारीक कट करून घेतल्या, त्याचबरोबर लसूण आणि आलंसुद्धा बारीक कापून घेतलं आणि दोन ते तीन चमचे नाचणीचं पीठ घेतलं होतं. सगळ्यात आधी आहे ना मी गॅसवरती एक टोप ठेवलं, तर त्याच्यामध्ये फक्त एक चमचा तेल घेतलं, त्याच्यामध्ये आहे ना बारीक चॉप केलेला लसूण आणि आलं छान असं परतवून घेतलं आणि त्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये मी कांदासुद्धा बारीक कापलेला होता तो सुद्धा छान असा परतवून घ्यायला सुरुवात केली. एक मिनिटभर कांदा आहे ना छान असं परतवून घ्यायचं. त्यानंतर आहे ना घरामध्ये जेवढ्या भाज्या असतील ना त्या बारीक कापून ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर आहे ना इथे मी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. कोथिंबीरीसोबत आहे ना त्याच्या दांड्यासुद्धा मी बारीक कापून टाकलेल्या आहे त्याच्यामध्ये. आता आहे ना भाज्या थोडा वेळ परतवून झाल्यानंतर लगेचच आहे ना मी इथे गरम उकळतं पाणी टाकलेलं आहे आणि आहे ना आता सूपला छान अशी उकळी येऊ द्यायची. ते उकळी येत असताना मी थोडंसं लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलं होतं. तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरचीसुद्धा बारीक कापून टाकू शकता. आता नाचणीचं जे पीठ आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकून त्याची स्लरी तयार करून घेतली. त्याचबरोबर आहे ना सूपमध्ये थोडंसं काळी मिरी पावडर टाकलेली आहे. तयार केलेल्या नाचणीच्या पिठाची स्लरी आहे ना आता सूपमध्ये टाकायचं आहे आणि ते टाकत असताना गॅसची जी फ्लेम आहे ना ती मोठी ठेवायची. आता पाच ते सात मिनिटं छान अशी उकळी येऊ द्यायची सूपला. आता सगळ्यात शेवटी मी इथे लिंबाचा रस सुद्धा टाकलेला आहे. दोन मोठे चमचे लिंबाचा रस टाकायचा आहे आणि गॅस आहे ना लगेचच आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. अगदी थोड्याच वेळात बघू शकता इथे गरमागरम असं नाचणीचं सूप तयार झालेलं आहे. थंडीमध्ये आहे ना वेगवेगळ्या प्रकारचं सूप बनवून प्यायचीच मजा काही वेगळी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा रेसिपी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.